तारीख दहा एप्रिल एकोणीसशे बारा रोजी टायटॅनिक हे जगातील सर्वात मोठे प्रवासी जहाज इंग्लंडमधील साऊथहॅम्प्टन येथून न्यूयॉर्क शहराकडे प्रवासाला निघते. चार दिवसांनी चौदा एप्रिल एकोणीसशे बारा रोजी उत्तर अटलांटिक महासागरामध्ये एका बर्फाच्या पहाडासोबत त्या जहाजाचा टकराव होतो आणि या झालेल्या टकरीमध्ये टायटॅनिक पूर्णतः समुद्रात बुडते. एकूण दोन हजार दोनशे सत्तावीस प्रवासी व कर्मचाऱ्यांपैकी पंधराशे सतरा लोक या दुर्घटनेत मृत्युमुखी पडते. जगातील सर्वात विनाशकारी सागरी अपघातापैकी हा एक अपघात मानला जातो. जास्त प्रमाणात प्रवासी मृत्युमुखी पडण्याची दोन प्रमुख कारणे होती. एकतर जहाजातील अर्धेच प्रवासी बसता येतील, म्हणजेच जवळपास अकराशे अठ्ठ्याहत्तर लोक इतक्याच लाईफ बोट उपलब्ध होत्या. दुसरी गोष्ट म्हणजे टायटॅनिकवरील बऱ्याच लोकांना या घटनेचं गांभीर्य समजलंच नव्हतं. त्यातच टायटॅनिकच्या कर्मचारी वर्गाने प्रथम दर्जाच्या लोकांना प्राधान्य दिले. त्यातही स्त्रिया व मुले प्रथम अशी भूमिका घेतल्याने सुरुवातीच्या काही लाईफ बोट पूर्णपणे न भरताच गेल्या. अखेर केवळ सातशे सहा जणच आपला प्राण वाचवू शकले. टायटॅनिक बुडाली तेव्हा पाण्याचे तापमान साधारणतः मायनस टू सेल्सिअस इतके होते, ज्यात साधारणतः माणसाला पंधरा मिनिटात मृत्यू येतो. पाहूया या टायटॅनिकची स्टोरी. जय हिंद. दहा एप्रिल एकोणीसशे बारा रोजी टायटॅनिकने आपला प्रवास इंग्लंडमधील साऊथहॅम्प्टन येथून सुरू केला. सर्वात अनुभवी कॅप्टन स्मिथ हा जहाजाचा कप्तान होता. हा प्रवास संपताच ते निवृत्त होणार होते. बंदरातून बाहेर पडत असतानाच टायटॅनिकच्या जोराने जवळ उभ्या असलेल्या एस एस न्यूयॉर्क या जहाजाचा दोर तुटला व ते टायटॅनिक जवळ सरकू लागले. टायटॅनिक व एस एस न्यूयॉर्क यांची धडक टाळण्यात अखेर यश आले. एका टगबोटीने एस एस न्यूयॉर्कला टायटॅनिकपासून केवळ चार मीटर अंतरावरून वळवण्यात यश मिळवले. पुढे आणखी दोन ठिकाणी थांबत टायटॅनिकने बावीसशे चाळीस लोकांसोबत प्रवास सुरू केला. टायटॅनिक जहाजाच्या डिझाईन व बांधणीमध्ये अनेक अनुभवी इंजिनियर्सचा सहभाग होता. त्यांच्या बांधणीसाठी त्या काळातील सर्वात ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी वापरण्यात आली होती. तसेच या जहाजामध्ये अनेक सुरक्षा वैशिष्ट्यांचा वापर करण्यात आला होता. हे टायटॅनिक जहाज ज्या कंपनीने बनवले होते त्या कंपनीने असे म्हटले होते की हे जहाज कधीही डुबू शकत नाही. असे असताना हे जहाज पहिल्याच सफरीमध्ये बुडाले. ह्यामुळे अनेक तज्ज्ञांना धक्का बसला. टायटॅनिकवर प्रवाशांमध्ये तीन वर्ग होते. प्रथम वर्गात तीनशे एकोणतीस प्रवासी, द्वितीय वर्गात दोनशे पंच्याऐंशी प्रवासी व तृतीय वर्गात सातशे दहा प्रवासी. फर्स्ट क्लासच्या प्रवाशांची राहण्याची सोय वरच्या मजल्यावर होती, तर सेकंड क्लासचे प्रवासी सर्वात खालच्या मजल्यावर होते. टायटॅनिकमध्ये जगातील श्रीमंत लोकांपैकी काही लोक प्रवास करत होते. जॉन जेकब अस्तर हे एकोणीसशे नऊमधील सर्वात श्रीमंत दाम्पत्य टायटॅनिकमध्ये प्रवास करत होते. टायटॅनिकमध्ये सर्वसाधारण तेराशे सतरा लोक प्रवास करत होते.
जहाजाच्या टोटल कॅपॅसिटीपेक्षा कमी प्रवासी जहाजावर होते. पूर्ण भरू शकत असलेल्या टायटॅनिक नॅशनल कोलच्या संपामुळे बऱ्याच लोकांनी आपले रिझर्वेशन रद्द केले होते. टायटॅनिकचे मालक जे पी मॉर्गन यांनी त्यांचा प्रवास शेवटच्या मिनिटाला रद्द केला होता. चार दिवसाच्या प्रवासात टायटॅनिकला सतत बर्फिला पहाडाबद्दल इशारे मिळत होते. त्यानंतर अमेरिका नावाच्या स्टीमरने टायटॅनिकच्या मार्गात हिमनग असल्याचा संदेश रविवारी चौदा एप्रिल दुपारी तेरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पाठवला. यावेळी बिनतारी संदेश वाहणाऱ्या व्यक्तीकडे प्रवाशांची संदेश वाहनाची प्रमुख कामगिरी असल्याने या संदेशाला त्यांनी गांभीर्याने घेतले नाही. त्याच संध्याकाळी मेसाबा जहाजाने मार्गात हिमनग असल्याचा संदेश दिला होता, तोही असाच वाया गेला. त्याच रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी टायटॅनिक किनाऱ्यापासून चारशे मैलावर होते आणि टायटॅनिकवरील पेट्रोलिंग पथकाला जहाजाच्या सरळ रेषेत हिमनग आढळला. तो मेसेज ताबडतोब जहाजाच्या कॅबिनमध्ये गेला. त्यावेळी कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्याने ताबडतोब जहाज डावीकडे वळवण्याचे आदेश दिले. बरेच प्रयत्न करून जहाजाची दिशा बदलवण्यात आली. टायटॅनिकची सरळ धडक जरी टाळण्यात यश आले असले तरी जहाज पूर्णपणे वाचले नाही. टायटॅनिकच्या उजव्या बाजूच्या पाण्याखालील वीस फूट खोलीवर असणारा भाग हिमनगावर घासला गेला व या भागात झालेल्या भेगातून पाणी वेगाने आत घुसले. तळाकडील मजले पाण्याने भरताच टायटॅनिकचा मागील भाग पाण्याखाली गेला, ज्यामुळे पाणी आणखी वेगाने आत शिरू लागले. आता वेळ आली होती जहाज सोडायची, कारण हे टायटॅनिक जहाज बुडणार हे निश्चित झाले होते. कोणतीही मदत मिळणे कठीण होते. मग सुरू झाले रेस्क्यू ऑपरेशन. प्रवाशांना लाईफ बोटमधून सुखरूप बाहेर काढले जात होते, पण जहाजातील अर्धेच प्रवासी सामावून घेता येतील इतक्याच लाईफ बोट उपलब्ध होत्या. टायटॅनिकवरील बऱ्याच जणांना घटनेचे गांभीर्य समजलेच नव्हते. त्यातच टायटॅनिकच्या कर्मचारी वर्गाने प्रथम दर्जाच्या लोकांना प्राधान्य, त्यातही स्त्रिया व मुलांना प्राधान्य अशी भूमिका घेतल्याने सुरुवातीच्या काही लाईफ बोट पूर्णपणे न भरताच गेल्या. अखेर केवळ सातशे सहा जणच आपले प्राण वाचवू शकले. काहींनी पाण्यात उड्या घेतल्या, पण टायटॅनिक बुडाली तेव्हा पाण्याचे तापमान साधारणतः मायनस टू डिग्री सेल्सिअस इतके होते, ज्यात साधारणतः माणसाला पंधरा मिनिटातच मृत्यू येतो. टायटॅनिक जहाज पूर्णपणे बुडले आणि जवळपास चौदाशे लोक यात मृत्युमुखी पडले. टायटॅनिक जहाज बनले तेव्हा हे जगातील सर्वात मोठे टायटॅनिक जहाज होते आणि आपल्या पहिल्याच प्रवासामध्ये टायटॅनिक जहाज बुडाले. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.